कार्याविषयी थोडंसं सांगते. मा आत्ताच आपला सप्ताह नुकताच पार पडला आहे. सगळ्यांनी खूप आनंद उपभोगलेला आहे. सगळ्यांना खूप म्हणजे मला तरी वाटतं सगळं सगळे आनंदी होते. म्हणजे आता कोणाला काही करी कमी वाटलं असेल तर ती त्यांच्यामध्ये काही दोष असावा असं मला वाटतं, कारण खूपच सुंदर सप्ताह पार पडलेला आहे. अशीच महाराजांनी आपल्याला प्रेरणा देवो. महाराजांचे अतिशय आभार मानत मानावे आपण की त्यांनी आपल्या हातून एवढी सुंदर सेवा करून घेतलेली आहे आणि अशीच कायमस्वरूपी व्हावी असं मला मी म्हणते महाराजांना. तर श्री स्वामी समर्थ. आता चौदा तारखेला गुरुपीठावर त्र्यंबकेश्वरला नवनाथ पारायण आहे. एक दिवसीय पारायण सोहळा आहे. ज्यांना कोणाला जायची इच्छा असेल, आपल्या इथून बस जाते, ज्यांना जायची इच्छा असेल त्यांनी नावं द्या किंवा ट्रेनने जाऊ शकतात, आपापल्या वाहनाने जाऊ शकतात त्र्यंबकेश्वरला. कारण नवनाथ पारायण म्हणजे असं आहे की त्या पारायणाने आपले पूर्वजांचे दोष पण जातात, आपले घरातले आजार कमी होतात, आपले ब आपल्या ज्या गोष्टी लग्नकार्य होत नसतील त्या होतात. म्हणून नवनाथ पारायण खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना कोणाला जायचं इच्छा असेल, वेळ असेल त्यांनी जावं. घरातल्यांनी एकाने जरी गेलं तर फार चांगलं आहे. म्हणून विचार करा आणि बघा. आणि तसंच आपलं उज्जैनला दिनांक कधी पाच तारखेला, पाच
दोनला जाणार ना रात्री.
पाच जानेवारीला उज्जैनला आपला भस्म भस्म सोहळा आहे. तर भस्म लिंगार्चन सोहळा आहे, म्हणजे भस्मा लिंगा लिंगावर भस्माचा लिंगार्चन सोहळा होणार आहे. तर तिथेही उज्जैनला कोणाला जायचं असेल, आपल्या इथून बस केलेल्या आहेत. एक बस पूर्ण भरलेली आहे, दुसऱ्या बसचं नियोजन चालू आहे. ज्यांना कोणाला नावं देत अस द्यायचे असतील त्यांनी लवकर द्यावे किंवा ट्रेननं जायचं असेल तर जाय जाऊ शकतात. कारण महाकालेश्वर हे लिंग आपल्याला माहिती आहे की ते स्वयंभू आहे, तिथे प्रत्यक्ष शंकर भगवान प्रकट झालेले आहेत. आपण गुरुचरित्रात कथा वाचतो की प्रदोष प्रदोष शनी प्रदोषचं व्रत महाराजांनी सांगितलं आणि तिथे लहान मुलांनी तिथे असं दगडगोट्यांचं हे केलेलं आहे आणि ते पण त्या राजासारखं ते व्रत करतात. त्याच्या आईने ते दगड सगळे फेकून दिले आणि उचलून ती मुलाला ओढत घेऊन गेली. पण पण त्या मुलाच्या व हिच्यामध्ये मनात एवढं होतं की नाही, मला भगवान शंकराला प्र ते खूप माफी मागितली त्यांनी ना, भगवान शंकर प्रकट झाले आणि लख प्रकाश रात्रीचा रात्री प्रदोष काळ होता तरी रात्र असून प्रकाश पडला आणि तिथे भ भगवान शंकर प्रकट झाले आणि त्या मुलाने आईसाठी भगवान शंकराजवळ माफी मागितली की माझ्या आईला माफ करा, तिने सगळी पूजा उधळली म्हणून. तर भगवान शंकर म्हणतात की तू काही घाबरू नकोस, प्रदोषचं व्रत केलेलं असल्यामुळे ती तिला मी प्रसन्न आहे वगैरे ना. प्रदोषाच्या काळामध्ये असं झालं, महाकालेश्वर तिथे प्रगट झाले. म्हणून तिथलं महाकालेश्वरचं भस्मलिंग सोहळा आहे, तर तिथे प्रत्येकाने जावं असं मला वाटतं. प्रत्येकाने नाहीतर एकानं तरी जावं घरातल्यांनी. तर भस्मलिंगार्चन सोहळ्याला त्यांनी पाच तारखे दोन तारखेला मला वाटतं बस निघणार आहे. तर ओंकारेश्वरचं दर्शन घेणार आहे. आणखी तिथे बरेच शक्तिपीठ आहे, कालभैरवाचं मुख्य मंदिर आहे, तिथे दर्शन घेणार आहेत. तर आवर्जून नावं द्यावे. इथून बस निघणार आहेत आपल्या इथून दोन तारखेला रात्री निघणार आहेत. आता सांगायचं म्हणजे आपण सगळेजण इथे येतो, इथे येतो, सेवा करतो. आपल्याजवळ कोणाला जवळच वेळ नाही आहे, पण आपण वेळ काढून येतो. वेळ कोणाजवळच नाही. आता आपण म्हणाल आमच्यासारखी रिटायर माणसांना तर काहीच वेळ नाही, पण आहे ना तो डब्बा, मोबाईलचा डब्बा हातात आला की आपले तासन तास वेळ कुठून निघून जातो आपल्याला कळत नाही. पण आपण तरी वेळात वेळ काढून इथे येतो, म्हणजे हा वेळ आपण कारणी लावला पाहिजे आणि त्या वेळेचं महत्त्व आपण आयुष्यामध्ये चांगलं हे केलेलं पाहिजे. तर मला असं वाटतं आपण इथे नेहमी यावं, सेवा करावी, सेवेचं फळ घ्यावं, अनुभवावं. इथे अनुभव प्रत्येकाला येतात, प्रत्येकाला अनुभव होतो. आणि ही जागा ही जागा म्हणजे परमपूज्य दादांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली आहे. तर पद परमपूज्य दादाचं एक सांगायचं मला आहे तुम्हाला की परमपूज्य दादा दिंडोरीचे राहणारे होते आहेत होते. तर परमपूज्य दादांना काय हवं पडलं होतं की या डोंबिवलीत इकडे सगळ्या साडी होत्या, या डोंबिवलीच्या या कोपऱ्यात यावं आणि इथे इथे आपलं महाराजांचं हे निर्माण करावं. हे परमपूज्य दादांना कसं कळलं? आपल्याला माहिती होतं का हवन म्हणजे काय, होम म्हणजे काय, हविद्रव्य म्हणजे काय, काय माहिती होतं आपल्याला? काहीतरी दुःख झालं की आपण ब्राह्मणाजवळ जायचो, ब्राह्मण सांगायचं अमुक एक होम करावा लागेल, अमुक एक काय करावं लागेल, ब्राह्मणच्या हस्ते आपण करायचं. पण आपल्याला प्रत्यक्षात काही येत नव्हतं, आपण असेच होतो, पैसे द्यायचे आणि करून घ्यायचं. पण आपल्याला परमपूज्य दादांनी एवढं शिकवलं की तुम्ही स्वतः सगळं सेवा करू शकतात. आता तर याज्ञिकी म्हणून सगळ्या महिला काम करतात, म्हणजे किती आपण पुढे गेलो परमपूज्य दादांच्यामुळे. परमपूज्य दादांनी जर आपल्याला शिकवलं नसतं, त्यांना जर पिठले महाराजांनी एवढी ही दिलेली आहे, सगळा दरबार त्यांच्यावर सोपवला आणि पिठले महाराजा त्यांचे गुरु होते, तर पिठले महाराजांनी त्यांना सांगितलं की तू समाजकार्य कर. परमपूज्य दादांची पण कशी हलाखीचीच परिस्थिती होती. परमपूज्य दादा सहा महिन्याच्या असतानाच त्यांच्यावर त्यांच्यावरचं वडिलांचं छत्र हरवलंय. म्हणजे विचार करा, सहा महिन्याचं बाळ असताना तेव्हापासून त्यांच्यावरचं वडिलांचं छत्र हरवल्यानंतर त्यांच्या आईंनी जिजामातेसारखं त्यांच्यावर संस्कार केले. त्या राम भक्त होत्या, राम भक्त होत्या, पण तरीसुद्धा त्यांनी रामाची सेवा जिथे कुठे कीर्तन असेल तिथे त्या कीर्तनाला परमपूज्य दादांना घेऊन जायच्या आणि रामरक्षा शिकवायच्या, रामाची सेवा शिकवायच्या. त्यांना दुसरं काही त्या शिकवत नव्हत्या, पण रामाची भक्ती कशी करावी प्रत्येक अक्षरात अक्षरात परमपूज्य दादांनी लहानपणापासून ज्ञान घेतलं. आणि आपण नुसतं वाचतो, आपल्याला त्यातनं काही कळत नाही. परमपूज्य दादा एक कोणीतरी विभूतीच होती म्हणून त्यांनी एवढं ज्ञान घेतलं. परमपूज्य दादांच्या आईंना स असं वाटत होतं तिथे शाळा वगैरे काही नव्हत्या. त्यांना वाटत होतं की माझा मुलगा काहीतरी अक्षर ओळख त्याला आली पाहिजे, म्हणून दादांसाठी त्यांनी एक शिक्षक घरी बोलवला आणि शिक्षकांना अक्षर ओळख म्हणून शिकवायला घरामध्ये सुरुवात केली. परमपूज्य दादांनी असं शिक्षक असं शिकलेले आहेत, ते किती शिकलेले माहिती नाही, शाळेत गेलेले नाही, परंतु परंतु ते सगळं संस्कृत इंग्लिश म्हणून हितगुज करायची. इथे दर महिन्याला परमपूज्य दादा यायचे, हितगुज करायची. हितगुज म्हणजे काय, आपल्यासारखे सेवेकरांनी आध्यात्मिक प्रश्न विचारायचे आणि त्याच्यावर ते लोकांना निरूपण करायचे. स्वतःच्या मनाचं ते काही सांगत नव्हते की प्रवचन केलं किंवा त्यांच्या मनातल्या मनातल्या काहीतरी गोष्टी सांगितल्या, कारण आम्ही ते सगळं पाहिलेलं आहे. प दर महिन्याला ते इथे यायचे आणि त्यांना परमपूज्य दादांना अशी प्रेरणा मिळाली की तू समाजकार्य कर. समाजकार्य करतं दादांना असं कसं समजलं की मुंबई एवढी मोठी मुंबई नगरी आहे, एवढी मोठी मुंबई नगरीमध्ये आपल्याच भागामध्ये त्यांना काय यावंसं वाटलं, म्हणजे ही आपली पुण्याई, हे आपली पुण्याई म्हणजे ह्या एरियात सगळ्या चाळी होत्या, बिल्डिंग आता आता झाल्या, हे सगळे डबके होते आजूबाजूला. ताईंचं एकच घर इथे दो एक मजली घर होतं आणि ताईंच्या घराला एक पायवाट होती फक्त, इथे अपूर्व हॉस्पिटल वगैरे काही नव्हतं, सगळी पायवाट रोडपासून होती आणि आजूबाजूला चाळी होत्या. त्या पायवाटेने इथे सगळी दलदल होती. इथे एक घर होतं ताईंचं एक मजली फक्त. परमपूज्य दादा संतोष मातेच्या मंदिरात यायचे आणि तिथे अकरा माळे जप घ्यायचे, सामुदायिक लोकांचे नंतर प्रश्न उत्तर घ्यायचे, वैयक्तिक प्रश्न सोडवायचे. असं दर रविवारी दादा यायला लागले. स्वतःचा डबा घ्यायचा, बरोबर पाण्याची बाटली घ्यायची, परान्न घेत नव्हते. आणि नंतर असं करता ताईंना ते कळलं, ताई पण जायला लागल्या तिथे. आणि मग मग ताईंना असं दिसलं की इथे उंच पुरे असे स्वामी समर्थ महाराज म्हणजे उंच गोरे गोरे ना असे खूप उंच धिप्पाड अशी व्यक्ती फिरते आणि ब बस आपल्या अष्टगंधाच्या राशीच्या राशी पडलेल्या आहेत असं आपल्या ताईंना, बुराडे ताईंना म्हणजे ओंकार भाऊच्या आईंना दिसत होतं की इथे ब अष्टगंधाच्या राशीच्या राशी पडलेल्या आहेत आणि महाराज इथे फिरतायत. वास्तविक सगळी दलदल होती इकडे, पण ताईंना असं दिसत होतं. मग ताई सांगत होत्या की दादांना की मला असं दिसतं, हे काय करायचं, काय झालं असं. दादा म्हणायचे महाराजांनी इथे यायचं आहे, महाराजांनी इथे यायचं आहे, पण मग तुला हे कार्य करणं सोपं नाही आहे, खूप कठीण आहे म्हणे. पण मग ताईंना सारखं असं दिसत होतं. दर रविवारी दादा यायचे आणि ताई पण तिथे बसायच्या. तर ताई सांगायच्या की दादा मला असं दिसतं, मी काय करू. तर मग शेवटी दादा म्हटले तू तुझ्या स्वतःच्या खर्चाने जर तू करू शकशील तर इथे पत्र्यांची शेड घालून तू केंद्र उभार आणि नंतर कार्य सुरू कर, लोकांच्याकडे एक पैसा मागायचा नाही. ताई म्हटलं हो मी करेल. तिन्ही त्रिकाळ आरती करायची, त्रिकाळ प्रसाद तू ठेवायचा, पण कोणालाही म्हणायचं नाही. लोकांनी स्वेच्छेने केलं तर लोकांना करू दे. पण ताईंनी हे कार्य सुरू केलं. आज ते कार्य किती उंचाला उंचावर गेलेलं आहे त्याचं फळ आपण घेतो आहोत. म्हणजे विचार करा की ताईंची सुद्धा काहीतरी काहीतरी भक्ती असेल, ताईंनी काहीतरी तपश्चर्या आधी केलेली असेल त्यांच्यामुळे, आणि आपण काहीतरी त्यांच्या याच्यात असू म्हणून आपण इथे येतो आणि आपल्याला यात इथे यायची प्रेरणा होते. म्हणून विचार करा की इथे दादा मुंबईसारख्या नगरीमध्ये ठाण्याला, दादरला कुठेतरी गेले असते, कल्याणला कुठेच नाही. पहिलं पाऊल दादांनी इथे ठेवलं संतोषी मातेच्या मंदिरात आणि नंतर आपलं हे केंद्र झालं. अख्ख्या मुंबईतलं पहिलं केंद्र हे आपलं आहे. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू ठाण्याचं, कल्याणचं वगैरे केंद्र सुरू झाले, नंतर सगळे केंद्र झाले. तर ह्या गोष्टी सगळ्या आमच्यासमोर घडलेल्या आहेत म्हणून मी सांगते. मला माझ्या मनाचं वाचून वगैरे सांगायचं नाही, कारण मला असं काही वाचून वगैरे सांगता येत नाही, मी जे पाहिलेलं आहे ते सांगते. तर परमपूज्य दादा दर महिन्याला यायचे, हितगुज करायचे, दोन तास सात ते नऊ रात्री हितगुज व्हायचं आणि हितगुज झाल्यानंतर लोकांचे वैयक्तिक प्रश्न सोडवायचे, लोकांना नंतर मग लोकांना दर्शन व्हायचं. तर असं करता करता नंतर दादांनी सप्ताह सुरू केले. पर ह्या आपल्या शिवपिंडीवर परमपूज्य दादांनी रात्री साडेबाराला बेलसुद्धा वाहिलेला आहे, एकशे आठ बेल परमपूज्य दादांनी वाहिलेला आहे. त्यावेळेस आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर होतो. म्हणजे विचार करा की हे ठिकाण किती पवित्र आहे. आणि तेव्हापासून त्रिकाळ आरती आणि इथे पारायणांचं नेहमी पारायणं होत राहत आहेत, नेहमी जप होतो. म्हणजे ही जागा पवित्र किती झालेली आहे. आता ही बिल्डिंग झाली, पूर्वी इथे पत्र्याचं शेड घालून मंदिर बांधलेलं होतं. आपल्यासारख्या सेवेकऱ्यांनीच ते भिंती बांधलेल्या होत्या आणि सेवेकऱ्यांनीच ते केंद्र उभारलेलं होतं त्यावेळेस. पण लोकांची संख्या हळूहळू वाढत गेली, प्रगती होत गेली आणि सेवा वाढत गेली. आता महाराजांना परमपूज्य दादांनी पाया घातला, आता गुरुमाऊली त्याचा कळस परदेशात पण बाहेर देशात सुद्धा हे कार्य सुरू केलेलं आहे. म्हणून आपण मागे राहू नये, आपण हे कार्य उंचावर नेत राहायचं, आपल्या ओळखीपाळखीच्या लोकांना सांगत राहायचं की हे कार्य काय आहे, आपल्याला जे काही वेडवाकडे येत असेल ते सांगत राहायचं की नाही ह्या ह्याच्यामध्ये या मार्गामध्ये असं असं आहे, सगळ्या सेवा होतात, कुठली सेवा नाही असं नाही आहे. आपल्या आपल्या मार्गामध्ये सर्व सेवा शिकता येतात, करता येतात प्रत्यक्षात, कोणालाही असं मागे ठेवता येत नाही. ज्याला कोणाला प्रेरणा होईल त्यांनी पुढे यायचं, सेवा करायची, कोणीही करू शकतो. असं नाही आहे की अमुक एक त्याचं चार पाच बायका करतात आम्ही कसं जाऊ, असं नाही आहे. प्रत्येकाने पुढे जायचं आणि प्रत्येकाने सेवा करावी. आपल्या इथे कोणालाच मनाई नाही आहे. म्हणून सगळ्यांनी लक्षात घ्या, दर महिन्याला एक नैवेद्य तरी घेत जा आणि नेहमी सेवा करत राहा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. सांगितलं.